श्री गरुड पुराण अध्याय 15. गरुडजींनी प्रभूंना विचारले. ते म्हणाले, हे प्रभू, धर्मात्मा व्यक्ती स्वर्गातील भोग भोगून पुन्हा पवित्र कुळामध्ये जन्म घेतो. मग मातेच्या गर्भामध्ये त्याची उत्पत्ती कशी होते याविषयी मला सांगा. हे करुणानिधी, पुण्यात्मा पुरुष या देहाविषयी काय विचार करतात ते मला जाणून घ्यायचे आहे. कृपया हे सर्व मला सांगा. त्यावर श्री भगवान म्हणाले, हे गरुड, तू खूप चांगला प्रश्न विचारला आहेस. आता मी तुला ते गूढ ज्ञान सांगतो ज्याचे श्रवण करताच मनुष्य सर्वज्ञ होतो. पुण्यात्मा जीव पवित्र आचरण करणाऱ्या लक्ष्मी संपन्न गृहस्थांच्या गृही जन्म घेतात. ते माता पिता कोणते नियम, कोणत्या विधानांचे पालन करतात किंवा करायला हवे त्याविषयी ऐक. ऋतुप्राप्ती झाल्यापासून 4 दिवसांपर्यंत स्त्रीचा त्याग करावा, अर्थात तिच्यापासून दूर राहावे. चौथ्या दिवशी सचल म्हणजे वस्त्रासहित स्नान केल्यानंतर ती नारी शुद्ध होते आणि मग एक सप्ताहानंतर पितृ तसेच देवतांचे पूजन अर्चन आणि व्रत करण्यासाठी योग्य होते. या सप्ताहाच्या कालखंडामध्ये जी गर्भधारणा होते त्यापासून मलिन वृत्तीची संतान प्राप्ती होते. ऋतुप्राप्तीच्या 8व्या दिवशी गर्भधारणा झाल्याने पुत्रप्राप्ती होते. ऋतुप्राप्तीच्या नंतर युग्म म्हणजेच समरात्री गर्भधारणा झाल्याने पुत्र आणि अयुग्म म्हणजे विषमरात्री गर्भधारणा झाल्याने कन्याप्राप्ती होते. स्त्रीच्या रजोदर्शनापासून सामान्यतः 16 रात्रींपर्यंत ऋतुकाल सांगितलेला आहे. 14व्या रात्री गर्भधारणा झाल्याने गुणवान, भाग्यवान आणि धार्मिक पुत्राची प्राप्ती होते. प्राकृत जीव अर्थात सामान्य मनुष्यांना या रात्री गर्भामध्ये उत्पत्तीची संधी प्राप्त होत नाही. 5व्या दिवशी स्त्रीने मधुर भोजन करायला हवे. कडू, आंबट, तिखट आणि उष्ण भोजनापासून दूर राहिल्याने ती गर्भधारणेसाठी योग्य होते. त्यावेळी ते गर्भाशय म्हणजे औषधीचे पात्र असते आणि त्यामध्ये संस्थापित बीज अमृताप्रमाणे सुरक्षित राहते. गर्भधारणेवेळी त्या पुरुषाची जशी मनोवृत्ती असते तसेच संस्कार त्या गर्भातील त्या बालकावर पडतात. पुरुषाची कामवासना, चित्तवृत्ती आणि शुक्राणू जेव्हा एकत्वाला प्राप्त होतात तेव्हा त्या स्त्रीच्या गर्भाशयामध्ये पुरुष द्रवित होतो आणि स्त्रीच्या गर्भाशयामध्ये शुक्राणू आणि शोणिताच्या संयोगाने पिंडाची उत्पत्ती होते.
गर्भातून उत्पन्न धन्य पुत्र तोच जो मातापित्यांना अपार आनंद देतो. त्याच्यासाठी सर्व संस्कार केले जातात. सद्गुणी पुरुष ग्रहांच्या उच्च स्थानावरती जन्माला येतात. अशा पुत्राच्या वेळी ब्राह्मणांना अपार धनप्राप्ती होते. हा पुत्र आपल्या पित्याच्या घरी वाढतो, ज्ञान आणि नम्रतेने संपन्न होतो आणि सत्पुरुषांच्या सहवासात तो सर्व शास्त्रांचा ज्ञानी होतो. त्याला तारुण्यामध्ये दैवी गुण प्राप्त होतात. तो दानशूर आणि धनवान बनतो. गतकाळामध्ये केलेल्या तपश्चर्या, तीर्थयात्रा इत्यादी महान पुण्यांचे परिणाम जेव्हा सामोरे येतात तेव्हा तो प्रतिदिन नित्य आत्मा, अनात्मा अर्थात परमात्मा आणि त्यापासून भिन्न अशा पदार्थांच्या विषयावर विचार करू लागतो. तेव्हा त्याच्या असे लक्षात येते की सांसारिक मनुष्य दोरीला साप समजावा त्याप्रमाणे अशाश्वत असा या संसाराला शाश्वत समजतो आणि जो सत्य आहे, ब्रह्म आहे, त्यापासून खूप दूर जातो. भगवान पुढे म्हणाले, हे गरुड, मी तुला आता सरळ असा मोक्षमार्ग सांगतो ज्याद्वारे सर्व सांसारिक जीव या संसार चक्रातून मुक्त होऊ शकतात. हे गरुड, प्रत्येक मनुष्याने आपला एक गुरु करावा. त्या गुरुच्या मार्गदर्शनानुसार भगवत प्राप्तीचा मार्ग अवलंबावा. ब्रह्ममुहूर्तामध्ये मनुष्याने नेहमी आत्मप्रकाशाच्या शाश्वत स्वरूपाचे चिंतन करावे. गुरुच्या उपदेशाने मन शांत करावे. मनुष्याने हे सर्व गुरुशिवाय करू नये, कारण गुरुच्या सल्ल्याशिवाय, मार्गदर्शनाशिवाय साधकाची अधोगती होऊ शकते. मनुष्याने प्रतिदिन स्नान संध्या आटोपून विष्णू आणि शिवांची आराधना करावी, त्यांची पूजा करावी. सर्व सांसारिक जीवांसाठी मोक्षप्राप्तीचा परम परमफलदायी, साधा, सरळ आणि सोपा मार्ग आहे, तो म्हणजे माझी भक्ती. तपश्चर्या, योगाभ्यास इत्यादी जरी मोक्षाचे मार्ग असले तरीही माझा भक्तिमार्ग हाच या संसार चक्रामध्ये अडकलेल्या लोकांच्या उद्धारासाठी योग्य उपाय आहे. ब्रह्म इत्यादी देवतांनी वेद आणि शास्त्रांचा पुनर्विचार करून या तत्वाला पुष्टी दिलेली आहे. म्हणूनच प्रत्येक सांसारिक जीवाने भक्तिमार्गाचा अवलंब करून मोक्षप्राप्ती करवून घ्यावी आणि या संसार सागरातून मुक्त व्हावे. यज्ञ आदी कर्मही अंतःकरणाची शुद्धी करतात आणि या शुद्धीच्या फलस्वरूप माझी भक्ती प्राप्त होते, जिला प्राप्त केल्यानंतर व्यक्ती पुन्हा जन्म मरण आदी दुःखांनी पीडित होत नाही. भगवान पुढे म्हणाले, हे गरुड, जो मनुष्य अशा प्रकारे आचरण करतो, या मार्गाचा अवलंब करतो, तो माझ्या भक्तियोगाने मोक्षपदाला प्राप्त होतो. आणि अशा पद्धतीने गरुड पुराणातील हा 15वा अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे.